पुन्हा एकदा TURNING POINTS या एज्युकेशन ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. रोगांची कारके या टॉपिकचा जो आहे अभ्यास आपण ते करणार आहोत. आणि हे जे चार्ट आहे, हा चार्ट एकदम इम्पॉर्टंट आहे, त्यावर प्रत्येक परीक्षेमध्ये विचारलेला आहे. आणि जर हे चुकलं तर तुमचं सिल्ली मिस्टेक झालं असं तुम्ही समजून घ्यायचं. म्हणजे आता सांगायचं कारण काय की खालीलपैकी कोणते विषाणूजन्य आजार आहे किंवा कोणते विषाणूजन्य आजार नाही, हा जर आरोग्याच्या बाबतीत किंवा स्वच्छता निरीक्षकच्या बाबतीत आणि GNM, ANM, staff नर्सच्या संदर्भात जर विचार केला तर एक सोपा लेवलचा प्रश्न आहे आणि तो जर चुकत असेल तर समजून घ्या तुमचं गुण गेलेला आहे. म्हणून हे सांगायचं कारण आहे की हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. हे चार्ट पाहण्या अगोदर ही जी बहुघटकीय कारकता आणि कारकतेचे जाल आहे त्याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. या नवीन विकसित झालेल्या रोगकारकतेच्या प्रतिकृती आहेत. एखाद्या रोगाचे अनेक घटक माहीत करून घेतले पाहिजेत, कारण त्यामुळे त्यांचे परिणाम निश्चित करता येतात आणि त्यांची प्राधान्यानुसार क्रमवार रचना करता येते. याची मदत त्या रोगाचा प्रतिबंध करण्यास तसेच नियंत्रण करण्यास होते. मॅकमोहन किंवा आणि पफ यांनी त्यांच्या साथीच्या रोगविषयक अभ्यासाची तत्त्वे आणि पद्धती या पुस्तकात रोगकारकतेचे जाल प्रतिकृती सुचविलेल्या आहेत. ज्यावेळी रोगकारक माहिती नसतो आणि त्याची निष्पत्ती अनेक घटकांच्या अनन्य क्रियांनी किंवा काही इतर घटकामुळे किंवा त्याचे भरपूर कारण आहेत क्रियांनी होते, अशा दीर्घकालीन रोगाच्या अभ्यासासाठी ही प्रतिकृती स्पष्टपणे सुयोग्य ठरते. ही जी प्रतिकृती आहे कोणाची, मॅकमोहन आणि पफची, ही सुयोग्य ठरत असते. ओके, आता जे मेन मुद्दा आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. सोपं आहे परंतु कन्फ्युजन आहे. आता विषाणूजन्य आजार कोणकोणते आहेत? आता रोगांची कारके आहेत, कारक घटक, त्यामध्ये एक आहे जीवशास्त्रीय घटक. ओके, मग त्यामध्ये जीवशास्त्रीय घटकामध्ये विषाणू, जीवाणू, प्रोटोझोआ, मेटोझोआ, कवक आणि रिकेट्सिया अशा प्रकारचे हे जीवशास्त्रीय घटक आहेत, बरोबर. रोगांच्या कारकामध्ये विषाणूजन्य आजारामध्ये तुम्ही विषाणूपासून जे आजार होतात त्यामध्ये आहे चिकनगुन्या, कांजण्या, गोवर, पोलिओ, रेबीज, पित्तज्वर, सर्दी, फ्लू, एड्स. ओके, हे सगळं काय विषाणूजन्य आजार. आता जीवाणूपासून म्हणजे बॅक्टेरियापासून होणारे आजार जे आहेत त्यामध्ये टायफॉइड, धनुर्वात, क्षय, कॉलरा, प्लेग, कुष्ठरोग, डांग्या खोकला. मी तुम्हाला हे पुन्हा एकदा सांगतोय की हे जे चार्ट आहे, ही चार्ट जर माहिती झालं तर तुम्हाला मी म्हणलं होतं की विषाणूजन्य आजार कोणते, जीवाणूजन्य आजार कोणते, यावर प्रश्न 100% सॉल्व्ह करता येतो. आणि 100% या चार्टचा आधार तुम्ही घेऊन तुमचं अभ्यासाचं किंवा एखादी मार्क्स कन्फर्मेशन करू शकता. प्रोटोझोआ यापासून होणारे आजार कोणते? हिवताप, काला आजार, अमिबिक डिसेंट्री, मेटोझोआ जंतरोग, हत्तीरोग. ओके, कवक, गोलकृमी, रिंगवर्म, रिकेट्सिया म्हणजे जे रिकेट्सिया आहे कारणीभूत टायफस ज्वर हा आजार होतो.
त्यानंतर पोषक कारक म्हणजे जे आपण अन्न घेतो त्या अन्नाच्या कमतरतेमुळे अधिक्यामुळे जे आजार होतात त्या संदर्भातचा एक घटक आहे, जे पोषक कारक घटक आपण त्याला म्हणू शकतो. त्यामध्ये प्रथिने, मेद, कर्बोदके, जीवनसत्वे, क्षार आणि पाणी यांच्या कमी जास्तपणामुळे तुम्हाला आजार होऊ शकतो. त्यामध्ये कुपोषण आहे, रातांधळेपणा आहे, मुडदूस, बेरीबेरी, पेलाग्रा, स्कर्वी, ॲनिमिया, गलगंड अशा प्रकारचे ते आजार आहेत. त्यानंतर भौतिक जे कारणे आहेत त्यामध्ये किंवा कारक घटक त्यामध्ये अतिउष्णता, थंडी, आर्द्रता, ध्वनी, दाब, विद्युत अशा प्रकारचे येतात. आजार कुठलाही होऊ शकतो त्याला. त्यानंतर रासायनिक जे कंटेंट आहे किंवा कारक घटक आहेत ते आहेत अंतजीवी शरीरामधील अंतजीवामुळे होणारे रोग हे बघूया. आता युरियामुळे काय होतं, युरेमिया हा अंतजीवामुळे जे हा अंतजीवी जी आहे शरीरामधील युरिया, त्यामुळे युरेमिया हा आजार होतो. सीरम बिलिरुबिनमुळे कावीळ हा आजार होतो. किटोन्समुळे किटॉसिस होतो. युरिक आम्ल कॅल्शियममुळे संधिरोग किंवा गाऊट होतो. कॅल्शियम कार्बोनेटमुळे वृक्क अश्म किंवा मुतखडा हा आजार होत असतो. त्यानंतर बाह्यजीवी जी कारकं आहेत त्यामध्ये ॲलर्जी, विषबाधा इत्यादी शरीराबाहेर ॲलर्जीकारी धूर, धाका, धातूचे बारीक कण, धुलीकण, कीटकनाशके इत्यादी जे आहेत ते बाह्यजीवी म्हणजे ॲलर्जी, विषबाधा बाह्यजीवीमुळे होत असतं. हे काही आजार आहेत. त्यानंतर यांत्रिकी जे घटक आहेत त्यामध्ये आहेत होणारे आजार म्हणजे यांत्रिक दीर्घकालीन घर्षणामुळे जखमा, चिरा, विस्कळीतपणा, हाडांचा किंवा मृत्यूसुद्धा. त्यानंतर आरोग्यास आवश्यक घटकाचा अभाव, उणीव किंवा आधिक्य. बघा ते बघा रासायनिक घटकमध्ये इन्सुलिन जर आलं तर तुम्हाला मधुमेह होत असतं. रासायनिक घटक, संरचनेच्या भागाचा अभाव, हृदयदोष, दात्रपेशी पंडुरोग म्हणजे त्याच्यामध्ये ह्याचं काय म्हणतात तुमचं DNAमध्ये थोडंफार कमी जास्तपणा होणे, गुणसूत्री घटक, मंगोलता, टर्नर संलक्षण हे देखील आजार आहेत. सामाजिक जे घटक आहेत, कारक घटक, त्यामध्ये गरिबी, धूम्रपान, मादक पदार्थ सेवन, अल्कोहोल, रोगट जीवनशैली हे देखील कारक आहेत. आणि त्यामुळे काय होत असतं, कर्करोग, व्यसनाधीनता, यकृत सिरोसिस अशा प्रकारचे आजार होऊ शकतात. हे सामाजिक घटक कोणकोणते आहेत ते सांगितलं, गरिबी, धूम्रपान हे कंटेंट जे आहेत ते. आणि त्यामुळे तुम्हाला होणारे रोग कोणकोणते आहेत तर हे कर्करोग, व्यसनाधीनता, यकृत सिरोसिस. ओके. त्यानंतर पोषिता घटक जे आहेत, पोषिता, त्यामध्ये वय येत असतं, लिंग येत असतं, धंदा येत असतं. बरं, आता वयानुसार कोणते आजार होत असतात? बालपणी गोवर, लहान मुलांना गोवर होत असतो, मध्यमवयात कॅन्सर व्हायचे चान्सेस आणि म्हातारपणी धमनी काठिण्यता होत असतं. लिंग, मधुमेह, अतिअवटुता, अतिलठ्ठपणा यांचे पुरुषापेक्षा स्त्रियामध्ये सामान्यपणे आधिक्य किंवा प्रमाण जास्त आहे आणि फुफ्फुसी कर्करोग आणि परिहृदय रोग हे स्त्रियामध्ये कमी प्रमाणात आढळतात. आता व्यवसाय आणि धंदा जे आहे, धुराडे साफ करणाऱ्या, विणकाम करणाऱ्या, लोकरकाम करणाऱ्यांना कर्करोग होतो. सुतारकाम करणाऱ्यांना नाकाचा कर्करोग जो आहे तो होत असतो. म्हणजे तुमचा व्यवसाय काय आहे त्यावर देखील तुम्हाला आजार व्हायचे किंवा एखाद्या व्यक्तीला आजार व्हायचे देखील चान्सेस असतात. त्यामुळे त्या व्यवसायाच्या दरम्यान तुम्ही ते योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे किंवा कोणत्याही व्यक्तीने ती काळजी घेणं गरजेचं आहे. पर्यावरणीय कारणे आहेत अतिथंडी आणि अतिगरमी. ओके, फ्ल्यू, घटसर्प, डांग्या खोकला हे देखील आजार तुम्हाला होत असतात. तर कारक घटक म्हणजे समाज मानसशास्त्रीय घटक, गरिबी, चिंता, विफलता, क्रोध, अतिताण इत्यादी. आदांत्र व्रण, श्वसनीदमा, अतिताण, परिहृदयरोग, मानसिक विकार, सामाजिक दुर्वर्तन, उदाहरणार्थ आत्महत्या, गुन्हा, हिंसा, मादक पदार्थ सेवन इत्यादी यासारखे कायिक व मानसिक विकार या कारक घटकामुळे होत असतात. आणि धोकादायक रोगकारके जे आहेत निश्चितपणे ओळखता येत नाहीत, त्यामध्ये परिहृदयरोग, कर्करोग, पेप्सिन, व्रण, पेप्टिक अल्सर, मानसिक आजार. नेमकं धोकादायक कारके आहेत परंतु ते ओळखता येत नाही. आणि जे आहे अटॅक आला कशामुळे आला, नॉर्मल व्यक्तीला देखील येत असतो. ओके, कॅन्सर कशामुळे झाला लक्षात येत नाही, कोणा कॅन्सरचे खूप प्रकार आहेत. ओके, आता रोगांची उत्पत्ती काय काय ते पाहूया. रोगांची उत्पत्तीमध्ये पेशीय कारण हा मुद्दा पाहूया पहिल्यांदा. त्यानंतर पेशीय कारणे आहे, सूक्ष्मजीवीय कारणे आहे, अनुवंशिक कारणे आहेत. ओके, अशा प्रकारचे काही कारणे आहेत, ते आपण पुढच्या ह्याच्यामध्ये पाहूया टप्प्याटप्प्यानं. आता पेशीय कारणे, ज्यावेळी पेशीची परिमिती, आकार, स्वरूप किंवा पेशींच्या विभाजनाचा वेग यामध्ये बदल होतो त्यावेळी रोगकारक स्थिती ही निर्माण होत असते. तुम्हाला सांगतो, कॅन्सर हा याचा एक एकदम बेस्ट उदाहरण आहे. त्यामध्ये तुम्हाला कॅन्सरमध्ये कॅन्सर म्हणजे काय किंवा कर्करोग म्हणजे काय, हा पेशींच्या विभाजनाचा दर वेग प्रचंड प्रमाणात वाढल्याने होत असतो आणि यावर प्रश्न आलेला आहे. पेशी विभाजनाचा वेग हा अनियंत्रित होतो, बरोबर. कर्करोगमध्ये काय होत असतं तर पेशी विभाजनाचा जो वेग आहे तो काय होत असतो, म्हणजे प्रचंड होत असतो, अनियंत्रित होत असतो. ह्याच्यावर देखील प्रश्न आला आहे. अब्रुद, अनियंत्रित पेशी विभाजनामुळे अब्रुद किंवा ट्यूमर होत असतो. अब्रुद काय असेल ते, हे निरुपद्रवी किंवा घातक आहे. ट्यूमर हे आपण जनरली वाचत असतो, घातक असू शकते. सौम्य बेनिंग किंवा अब्रुद ट्यूमर, बेनिंग ट्यूमर जे आहे निरुपद्रवी जे ट्यूमर असतं त्याला बेनिंग ट्यूमर असं म्हणतात. आणि दुर्दम्य मॅलिग्नंट ट्यूमर जे आहे ती घातक अब्रुद असतं त्याला मॅलिग्नंट अब्रुद असं म्हणा तुम्ही. ओके, दुर्दम्यता, कर्करोग निर्माण करणारे जे ट्यूमर आहे त्याला दुर्दम्य ट्यूमर असं तुम्ही म्हणा किंवा त्याची व्याख्या आपल्याला तिथे दिलेली आहे. म्हणूनच कर्की स्थितीला दुर्दम्यता असं म्हटलं जातं. ओके, पेशींच्या कर्करोगाला काय म्हणतात? आता ही चार्ट खूप महत्त्वाचा आहे, यावर प्रश्न आलेला आहे. ओके, स्टार करा आणि ही पाठ करून घ्या. श्वेतपेशींच्या कर्करोगाला, श्वेतपेशी म्हणजे काय, व्हाईट ब्लड सेल. ओके, श्वेतपेशी कर्करोग असं म्हणतात मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये ल्युकेमिया नाव आहे. लसिका पेशींच्या कर्करोगाला लसिका पेशी कर्करोग लिम्फोमा म्हणतात आणि अभिस्तर पेशींच्या कर्करोगाला अभिस्तर कर्करोग कार्सिनोमा असं म्हणतात आणि संयोजी ऊतीच्या कर्करोगाला ऊती कर्करोग सार्कोमा असं म्हणतात. आता तुम्हाला एक विशेष करून सांगतो, हे जे नावं आहेत ही इंग्रजी नावं लक्षात ठेवा आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन जो प्रकार आहे तो प्रकार यामध्ये तुम्हाला आल्यासारखा होईल आणि यावर प्रश्न यापूर्वी विचारलेले आहेत. ओके, आता महालोहित पेशीजनक पंडुरोग, मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया, ज्यावेळी सायनोकोबॅलामिनच्या अभावामुळे लोहित रक्तकणिकांचे परिपक्वन पूर्ण होत नाही त्यावेळी महालोहित पेशीजनक पंडुरोग होत असतो. ओके, आता या बाबतीत ज्यावेळी लोहित रक्तकणिकांचे परिपक्वन होणे थांबते त्यावेळी जे आहे ते अपरिपक्व लोहित रक्तकणिकांचा आकार जो आहे सामान्य आकारापेक्षा मोठा होत असतो. तुम्हाला एक लक्षात घ्या, काय काय प्रश्न आणि कोणत्या पॉईंटवर प्रश्न येत असतात ते लक्षात घ्या. हे बघा, काय अभाव कशाचा, सायनोकोबॅलेमिनचा. ओके, अभावामुळे काय होत असतं, लोहित रक्तकणिचे, ह्याला रेड ब्लड सेल, ओके, लोहित रक्तकणिका आहेत त्यांचं परिपक्वन जे आहे ते पूर्ण होत नाही, त्यामुळे महालोहित पेशीजनिक पंडुरोग होत असतो. आता या बाबतीत ज्यावेळी लोहित रक्तकणिकांचे परिपक्वन थांबते त्यावेळी काय होत असतं, अपरिपक्व लोहित रक्तकणिकाचा आकार हा सामान्य आकारापेक्षा मोठा होत असतो. तुम्हाला चुकून जर लहान दिलं तर ते चुकीचं आहे असं समजा. ओके, हे अशा प्रकारचे लक्षात ठेवा. त्यानंतर सूक्ष्मजीवी परजीवी कारणे किंवा कारके किंवा कारणे कॉजेस लक्षात घ्या. संक्रामक सूक्ष्मजीव आणि संबोधन काय म्हणतात, प्रोटोजेवामुळे होणाऱ्या आजाराला आदिजीव रोग म्हणतात. जीवाणूमुळे म्हणजे आता बॅक्टेरिया, ओके, त्यामुळे जीवाणू रोग, विषाणूमुळे होणारे रोग त्याला विषाणू रोग म्हणतात. काही असे पॉईंट राहतात की तो तुम्हाला एका मिनिटात ते लक्षात येऊन जातात. ओके, आता वायुवाहित रोग, एअरबॉर्न diseases दोन कारणामुळे होतात. एक ड्रॉपलेट न्यूक्लिया म्हणजे लहान थेंब आणि दुसरा धुलीकण. ड्रॉपलेट न्यूक्लिया म्हणजे लहान थेंब, त्यामध्ये ते बघा हे जे आहे तक्ता महत्त्वाचा आहे, त्याबद्दल पाहूया आपण. वायुवाहित संक्रामकांचा प्रसार करण्यामध्ये अंतर्भूत असलेले एक प्रकारचे कण, आकार 1 ते 100 मायक्रॉन्स रेंज असतं. 1 मायक्रॉन म्हणजे 10चा 6वा घात मीटर. ओके, हे खूप लहान कण असून लहान थेंबाच्या कोरड्या अवशेषांचे प्रतिरूपण करतात. निर्मिती खोकण्यातून किंवा शिंकण्यातून हवेत सोडलेल्या लहान थेंबाच्या बाष्पनामुळे तयार होतात किंवा विविध प्रकारच्या धूर सोडणाऱ्या उपकरणामुळे उत्पन्न होत असतात. तर 1.1 ते 5 मर्यादेतील कण फुफ्फुसांच्या वायुकोशामध्ये सहजपणे घेतले जातात आणि तिथे साठवले जातात. ओके, ड्रॉपलेट न्यूक्लियामुळे होणारे आजार <clears throat> ते आहेत क्षय, फ्लू, गोवर, कांजण्या, ताप, अनेक श्वसनी संक्रामक रोग. आता धुलीकण यामुळे होणारे आजार, आता धुरके स्मॉग जे आहे, धुरे आणि धुरक्यांचे मिश्रण हे धुरके, ओके, यासारख्या विषारी वायू प्रदूषकामुळे ब्रॉन्कायटिस आणि प्राथमिक अवस्थेतील फुफ्फुस कर्करोग होत असतो. ओके, आता पर्यावरण बदल हा जो आहे मागे आता सध्या कॉप परिषद कुठे झाली काय नाही हे लक्षात ठेवायचा प्रयत्न करा प्रत्येक परीक्षेच्या वेळेस. मागे दिल्लीला देखील आंदोलन झालं होतं, आम्हाला शुद्ध हवा द्या आहे ते ह्या संदर्भात. ओके, त्यानंतर बोलताना, खोकताना किंवा शिंकताना काही मोठे थेंब बाहेर सोडले जातात आणि ते जमीन, गालीचा, फर्निचर, कपडे, अंथरूण इत्यादीवर स्थिरावून धुळीचा एक भाग बनतात. विविध प्रकारचे संक्रामक कारके, उदाहरणार्थ रोगकारक जीवाणू, विषाणू आणि कवक बीजाणू दवाखाने आणि घरे यांच्या खोल्यामध्ये आढळून आली आहेत. ओके, त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे आपला कॉक्सिडिओआयडोमायकॉसिस. कॉक्सिडिओआयडोमायकॉसिस कवक बीजाणूंच्या वायुवाहित पारेषणाच्याद्वारे प्रसार होणाऱ्या रोगाचे उदाहरण म्हणजे कॉक्सिओआयडोमायकॉसिस. संक्रामिक धुलिकेद्वारे सहन होणाऱ्या रोगामध्ये स्ट्रेप्टो आणि स्टॅफायलोकॉकस जीवाणू संक्रामण, निमोनिया, क्षय, ताप इत्यादी यांचा समावेश होतो. ओके, पुन्हा एकदा परत एकदा लक्षात घ्या, कवक बीजाणूंच्या वायुवाहित पारेषणाच्या द्वारे प्रसार होणाऱ्या रोगाचे उदाहरण कोणकोणते आहेत? त्यामध्ये कॉक्सिओआयडोमायकॉसिस संक्रमित धुलिकेद्वारे सहन होणाऱ्या रोगामध्ये त्यामध्ये आहेत स्ट्रेप्टो आणि स्टॅफायलोकॉकस जीवाणू संक्रमण, नंतर न्यूमोनिया, क्षय, ताप इत्यादी अशा प्रकारचं याचे एक्झाम्पल्स आहेत. आता जलवाहित रोग, आता जलवाहित म्हणजे पाण्यापासून. आता जलवाहित रोगांची यादी खालीलप्रमाणे दिलेली आहे, लक्षात राहू द्या. संक्रामक कारकाच्या उपस्थितीमुळे होणारे आजार, विषाणू विषाणूजन्य आजार, कावीळ, हिपॅटायटिस, पोलिओ, जीवाणू कॉलरा, टायफॉइड, पॅराटायफॉइड, अतिसार, अमांश, प्रोटोझोआ, अमिबियासिस, गियार्डियासिस, कृमी उद्भूत जंत, विपमोर, जलपुटी रोग, नारू रोग, थ्रेडवर्म आणि लेप्टोस्पायराला वायल हा चा रोग होत असतो, जे जलवाहित रोग आहेत. जलवाहित जरी असले बरोबर, मग विषाणूजन्य, जीवाणूजन्य म्हणजे काही आजार ही जल पाण्यामुळे होत असतात, हे तुम्ही ह्या चार्टमार्फत लक्षात ठेवा. जलीय पारिपोषिताच्या उपस्थितीमुळे होणारे रोग, त्यामध्ये सायक्लॉप्स, गिनिया कृमी आणि मत्स्य टेपवर्म हे आजार होत असतात. गोगलगाय, सिस्टोसोमायसिस हे देखील आजार होत असतात. ओके, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ना दोन महत्त्वाचे पॉईंट पाहणार आहोत, रेणवीय कारणे आणि अनुवंशिकीय कारणे. हे दोन पॉईंट आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला अनुवंशिकीय कारणे देखील पाहायचे आणि अनुवंशिकीय कारणे हा चॅप्टर मोठा आहे. ओके, म्हणून हे दोन पॉईंट जे आहेत कारके जे आजाराचे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, काही शंका असेल तर हा संपर्क क्रमांक आहे आणि शक्यतो डिस्क्रिप्शन बॉक्स बघा, तिथे तुम्हाला कोर्सबद्दल माहिती वगैरे मिळून जाईल. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.